आता थोडी कोथिंबीर घालून घेऊ आपण आणि झाकण ठेवून कोळंबी छान अशी शिजवून घेऊ. छान अशी आपली कोळंबी बिर्याणी तयार झालेली आहे. खूप छान असं लेअरसुद्धा आलेलं आहे. हे आता एका ताटामध्ये मी काढून घेते. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज मी दिवाळे फिश मार्केटमधून सर्व मच्छी आणलेली आहे. याच्यामध्ये कोळंबी, चिंबोऱ्या आणि छोटे बोंबील आहेत. सर्व मच्छी मी दिवाळे फिश मार्केटमधून आणलेली आहे. या फिश मार्केटमध्ये मच्छी एकदम स्वस्त आहे. एकदा नक्की या फिश मार्केटला भेट द्या. आज मी बनवणार आहे झटपट अशी कोळंबी बिर्याणी. त्यासाठी इथे मी कोळंबी स्वच्छ करून हळद मीठ लावून अर्धा तासासाठी मॅरिनेट करून घेतलेली आहे. याच्यावर आपण लिंबाचा रस घालून घेऊ. थोडे मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद घालते, आगरी कोळी मसाला. हे सर्व मसाले घालून आता मी मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ही कोळंबी आपण बाजूला ठेवू. सर्व मसाले आता लावून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. आज आपण मातीच्या भांड्यामध्ये ही बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे, तीन ते चार चम्मच घेतलेलं आहे. याच्यामध्ये हिंग घालून घेऊ आपण. त्याच्यानंतर खडे मसाले घालून घेऊ. आता आपण उभा चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा आता आपण छान असा गोल्डन ब्राऊन शिजून घेऊ. याच्यावर मी झाकण ठेवते. कांदा थोडा लालसर होत आलेला आहे. यात आपण आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊ. पेस्ट थोडी परतून घेऊ. आता कांदा छान असा मऊ शिजलेला आहे. यात आपण बारीक चिरलेले दोन टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण छान असा शिजवून घेऊ. कांदा आणि टोमॅटो छान एकजीव शिजलेला आहे. यात आता आपण मसाले घालून घेऊ. मसालेमध्ये मी आगरी कोळी मसाला, मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले घालून ही ग्रेव्ही छान एकजीव करून घेऊ.
आता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेली कोलंबी घालून घेऊ. कोलंबी मिक्स करून घेऊ. आता थोडी कोथिंबीर घालून घेऊ आपण आणि झाकण ठेवून कोलंबी छान अशी शिजवून घेऊ. थोडा तळलेला कांदा घालून घेऊ आपण. आता कोलंबी छान अशी शिजलेली आहे. याच्यावर आपण परत एक वेळ कोथिंबीर घालून घेऊ आणि तळलेला कांदा सुद्धा घालून घेऊ. याच्यावर आता आपण शिजवलेल्या भाताची एक लेयर देऊन घेऊ. या भात अगोदर शिजवून घेतलेला आहे. आता ही भाताची एक लेयर देऊन झालेली आहे. परत एक वेळ थोडी कोथिंबीर पसरवून घेऊ आपण आणि थोडा तळलेला कांदा. आता परत एक वेळ भाताची लेयर लावून घेऊ आपण. आता शेवटची लेयर आपण थोडा कांदा घालू, थोडी कोथिंबीर. आता वर आता आपण फूड कलर घालणार आहोत. हे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही हॉटेलमध्ये मटका बिर्याणी खात असाल, पण आता तुम्ही घरीसुद्धा ही मटका बिर्याणी बनवू शकता, तीसुद्धा मातीच्या भांड्यामध्ये. छान असा रंग आलेला आहे. वर आता आपण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं या बिर्याणीला आपण दम देऊन घेऊ. आता या मातीच्या भांड्याला आपण गव्हाच्या पिठाने पूर्णपणे कोट करून घेऊ, म्हणजे बिर्याणीला छान असा दम लागेल. इथे आता गव्हाच्या पिठाने पूर्ण कोट करून घेतलेला आहे मी. आता दहा ते वीस मिनटं झालेले आहेत. आता वरचं सर्व पीठ काढून घेऊ आपण. छान अशी आपली कोळंबी बिर्याणी तयार झालेली आहे. खूप छान असं लेअरसुद्धा आलेलं आहे. हे आता एका ताटामध्ये मी काढून घेते.
छान अशी कोळंबी बिर्याणी तयार झालेली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.